नमस्कार. आपल्या अहेरी तहसीलमधील पुष्कळ ठिकाणी जे स्वस्त धान्य दुकाने बंद करून संलग्न करण्यात आलेले आहे, त्यामुळे ज्या ज्या ठिकाणचे स्वस्त धान्य दुकाने संलग्न करण्यात आलेले आहेत, त्या त्या गावातील नागरिकांना दुसऱ्या गावाला जाऊन तिथून स्वस्त धान्य घेण्यासाठी पायपीट करावी लागत आहे, खूप त्रास सहन करावा लागत आहे. सदर बाब ही तहसीलदार साहेबांकडे लक्षात आणून देण्यात आली आणि याच्यावर त्वरित कारवाई करून सदर बंद झालेले स्वस्त धान्य दुकाने महिला बचत गटांना देण्यात यावे, यासाठी काल निवेदन देण्यात आलेले आहे. यावर तहसीलदार साहेबांनी ज्या ज्या ठिकाणचे महिला बचत गट यांनी तहसीलदार सादर करावे व संबंधित जो बाहेर गेलेला स्वस्त धान्य दुकान आहे, ते दुकान आपल्या गावामध्ये महिला बचत गटामार्फतीने चालवण्यात यावा, याकरिता काल साहेबांना मी निवेदन दिलेले आहे. तरी सर्व
अहेरी तालुक्यात 10पेक्षा जास्त स्वस्त धान्य दुकान दुसऱ्या स्वस्त धान्य दुकानाकडे संलग्न, मिळणाऱ्या कडधान्यासाठी नागरिकांची मोठी पायपीट, महिला बचत गटांना परवाना द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा उपसरपंच संजय अलोणे यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. अहेरी तालुक्यात एकूण 120 स्वस्त धान्य दुकान आहेत. या दुकानातून नागरिकांना दर महिन्यात कडधान्य देण्यात येतो. यामध्ये जवळपास 10पेक्षा जास्त दुकाने दुसऱ्या दुकानदाराकडे संलग्न करण्यात आल्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तालुक्यातील काही स्वस्त धान्य दुकानांना सस्पेंड, राजीनामा तर अन्य कारणांनी सोडून दिल्यामुळे दुसऱ्या दुकानदाराकडे संलग्न करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांना दुकानदाराकडून बोलावलेल्या वेळेस जाण्यासाठी स्वतःचे काम सोडून जावे लागत आहे. सदर नागरिकांची समस्या लक्षात घेऊन येथील सामाजिक कार्यकर्ते व उपसरपंच संजय अलोणे यांनी तहसीलदारकडे निवेदनाद्वारे महिला बचत गटांना स्वस्त धान्य दुकानाचा परवाना द्यावे अशी मागणी केली आहे. यावेळी अहेरीचे तहसीलदार बालाजी सोमवंशी यांनी म्हटले की, ज्या गावातील स्वस्त धान्य दुकान संलग्न केले आहेत, त्या गावातील महिला बचत गटाकडून स्वस्त धान्य दुकानाचा परवानासाठी कार्यालयात अर्ज करावे. त्यांच्या अर्जावर रीतसर चौकशी करून परवाना देण्यास काही हरकत नाही. Timegadchiroli news, Dipak Sunatkar, Aheri.